शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही? चला, ह्या का आपली मस्तपैकी नैवेद्य ठेवलेला आहे. आज आहे काय आहे माहिती आहे ना? आज आहे होळी. तर चला, मंदिरचं झालेलं आहे, तर तुम्हाला आता थोडंसं असं दाखवा म्हणलं, मंदिरापासून आपल्या सुरुवात करावं. हा, तर चला, सगळं आवरलेलं आहे आपलं मस्तपैकी छानपैकी. ह्या बघा काम. पाणी काय अजून आलं नाही आज. येईल पाणी. पाणी कुठं जायचंय तेव्हा आहे ना. हे का, हाय, राम राम जी. तर होळीच्या सगळ्यांना, आज आहे होळी, उद्या आहे धुलंडी. हा, तर चला आता बघू संध्याकाळपर्यंत कसा कसा व्हिडिओ येतोय ते मला माहिती नाहीये बरं का. पोरं कामाला गेल्यात, आज काही त्यांची सुट्टी नाहीये. जर लवकर आले तर येत्याल आणि उद्याची तर सुट्टीच आहे त्यांना. हा, उद्या धुलवड, तर धुलवडीची सुट्टी आहे, धुलीवंदनी ना उद्या. आणि आज होळी. तर होळीमध्ये बघू आता, हरियाणामध्ये तर कोण पुरणपोळी ही काय करत नाहीत आणि होळी पुजायला पण अजून काय गेली नाही मी. बघू, ऋषी रोहन आले तर डायरेक्ट गाडीवर मोटरसायकलवर जाऊन आपल्या पाया वगैरे पडून येऊ, पूजा करून येऊ, है ना. आणि कसा कसा व्हिडिओ ते संध्याकाळपर्यंत ते तुम्हाला दाखवेल मी. स्वयंपाक काय बनवणार आहे काय नाही ते पण येणार आहे. हा, तर आज काय व्हिडिओचं काल नाही केला, थोडीशी तब्येत बरी नव्हती <laughs> त्याच्यामुळं. तर चला, संध्याकाळी आता काय येते काय माहिती, लय त्रास व्हायला लागलाय. घ्या काळजी. संध्याकाळपर्यंत जे पण येईल ना ते दाखवन. हा पण होळीच्या माझ्या आणि माझ्या परिवाराकडनं तुम्हा व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा, चला तर मग. रोहन आलेला आहे कामावरनं. रोहन, हाय करते ना. दाखव, हेल्मेट पण भरू लागा. दाखव हेल्मेट. अय्यो, हेल्मेटचा हालत, रोहनची हालत बघा कशी झाली आहे का.
बॅगची हालत.
बॅग, अयो बॅग, बयो, बॅगला सुद्धा एक कलर कसले लागलाय रे. आला बाबा कामावर, आज लवकर आलाय जरा रोहन. ऋषीची काय सुट्टी नाही झाली अजून आहे ना? हा, ऋषी नाही आला. काढा कपडे. हे काय कामाचे कपडे आणि कसे केल्यात हालत. हे असे काम आहेत मग.
लई हालत केली.
हे सगळं दाखव. हे सगळं कान आणि हे सगळं भरले बाबो.
हॅपी होली सगळ्याला.
हा, सगळ्यांना हॅपी होळी आहे ना.
हा.
चला आता रोहन ऋषी, तर आता ऋषी रोहन एवढा आलाय बरं का भरून. आता ऋषी बघू आपण कसा काय ऋषी आलाय. ऋषी काय अजून आलेला नाहीये, रोहन एकटाच आलाय. त्याची लवकर सुट्टी झाली म्हणून तो आलेला आहे. आता रोहनला पण बघू आपण, ऋषीला, है ना. चला तर.
चला, आता सकाळपासून तर संध्याकाळ झाली बघा. चाललंय आपलं. कढई बघा, तुम्ही बघत असेल करपले किती, पण एवढी धुती, एवढी घासते ना, काय नाही करपली का माहितीये का? सांगते तुम्हाला का. तर आता ह्यात कांदा, हिरवी मिरची, लसूण कुटून, अजून मेथीचा, आपल्याकडे मेथी आहे ना सुकवलेली मेथी, हळदी टाकलेली आहे बरं का. आणि हे बघा, कारण आपल्याला बनवायचे आहेत मस्त कढी पकोडा. काय बनवायचंय? कढी पकोडा. तर ही त्याचीच तयारी चाललेली आहे. तर आता कढी पकोडा बनवायसाठी कांदा, हिरवी मिरची, लसण आणि धनिया, धनिया टाकणार आहे, अजून काही टाकलेलं नाही बरं का. आणि हळदी आणि मेथी हे टाकलेलं आहे. आणि काही धनिया पण टाकून घेतला हो. आणि मीठ पण टाकायचंय. तर आता आपल्याला बनवायची छानपैकी कढी. आज होळी आहे तुम्ही म्हणसाल, पण आज गुरुवार पण आहे. तिकडे हरियाणामध्ये गुरुवारच्या दिवशी कढी खात्यात जास्त करून. आणि शिवाय माझा उपवास पण आहे. तर मस्त कढी पकोडा बनवायला लागलेले मी. तर आता कढी पकोडा बनवायसाठी सगळं सामग्री टाकलेली आहे. हा, आणि हे बघा, आपल्याला हे असं शीत, शीत म्हणजे ताक, ताक घेतलंय, ताकात बेसन पीठ गोळलेलं आहे. आणि आता आपल्याला बनवायचंय मस्तपैकी कढी पकोडा. तर घेते बनवून आता मी. चांगला कांदा हे करून छान झणझणीत असा केलेला आहे कढी पकोडा. थोडीशी ना मी लाल चटणी पण टाकणार आहे बरं का, जरा तिखटच बनवणार आहे. हिरवी मिरची पण टाकलेली ऑलरेडी, लय कुटून टाकली मस्त, पण लाल तिखट पण टाकणार आहे, मीठ आणि लाल तिखट. तर थोडंसं आज जरा झणझणीतच बनवणार आहे. लाल तिखट आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. छानपैकी बनवायची आपल्याला कढी. पहिला आता ही कढी चांगली टाकून घेते, नंतर मग टाकणार आहे पकोडे, कारण पकोडे आपले झालेले आहेत तयार. हे शिजवायची चांगली आता. असे झणझणीत अशी कढी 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 बनवलेली आहे. कशी वाटली? वाटली का नाही मस्त पैकी? चला आता मस्त आहे का कढी पकोडा. अरे, तुम्ही टेस्ट बघणार आहे का रे दोघं? नको ना रिशू, पकोडा <laughs> नको म्हणणार ना तू आता. बघितलं ना हा कढी पकोडा कसा कढी पकोडा तयार झालेला आहे असा मस्त पैकी. तर आता हे म्हणलं कोण खाणार आहे का? आता पहिला रोहन, रोहन काय म्हणला माहितीये का?
खाणार की.
नको.
रोहन नको म्हणला ना.
हा, ह्या का रोहन?
खाऊंगा.
आणि ह्या का ऋषी हाय करते.
हाय.
ऋषू, ऋषू, होळी की हा हार्दिक शुभेच्छा दे दे ना सगळ्यांना माझ्याकडनं. हा, सांग.
सगळ्या युट्यूब फॅमिलीला माझ्याकडनं, या माझ्या परिवाराकडनं होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि ह्याला कलर बघा किती लागलाय हा का.
मला तर लय लागलं होतं.
अयो.
धुवून आलोय मी थोडा.
ह्या धुवून आलाय का? हे का, हे सुद्धा आलं रंगात भरून.
मस्त बनले.
पकोडे.
एकच नंबर.
काय?
एकच नंबर पकोडे.
भजी.
हे घे की. हे.
यो म्हणले रखे दो. एक तेरा है.
अच्छा, तू घे ना. यो घे.
खा तू.
मी नको बाबा, मग माझ्या.
दे मला.
दे इकडे आण, इकडे इकडे आण, इकडे आण, इकडे आण. मला पण दिलं बाई आज तर.
मला दे.
वा, हे का मस्त
मेरा
क्यों दे?
घेतलं तेव्हा का मला पण एकातलं पण अर्धा वाटा तेव्हा का. हे का मला हे दिलाय.
दो लिए भैया.
कंजा.
काहीच नाही राहिलं. मस्त झालं पकोडे. या तुम्ही पण खायला. टेस्ट बघत होतो.
लाईट काही.
लाईट लय वेळ झाली गेली. मस्त तिखट केल्यात. हे बघा, ऋषी पण बसलेला आहे.
एकच नंबर आहे.
छान आहेत ना? आता हे शीत आहे ना, हे शीत, हे ताक आहे ना, हे खराब झालं. खराब म्हणजे लय आंबट झाले, लय म्हणजे लय आंबट झाले. तर इथं म्हशी गाय आहेत ना, त्यांना आहे ना ते मिक्स करून खाण्यामध्ये ते द्यायचं, खराब नाही जात हे. ह्या का ह्या गाया म्हशींसाठी वो खाने बिनोळे बिनोळे उनके साथ खाया करे ना ये, तो उसमें दे दी. तर चला, आता चाललाय स्वयंपाक माझा. कढी बनवली मस्तपैकी. काय तर
कंजी
अरे ते बृहस्पतिवार है.
तुमच्यामुळं झाला बघा माझा उपास आहे ना मोडला बघा. ते अर्ध अर्ध ते खाल्लं भजी. 6 वाजलेत बरं का, संध्याकाळच्या 6:30, पण उपास मोडला माझा. अर्ध ते नाही हो पकोडा दिला. मम्मी तू पण खा, मम्मी तू पण खा.
मला माहिती नव्हतं, मला माहिती नव्हतं उषाबाई.
अरे तुला माहित नव्हतं, पण मग सकाळपासूनचा रे राहिला. चला, सोडला गेला उपास. पण दिवसभर ठेवला आणि संध्याकाळी 6:30 वाजता इथे भजी खाल्लं. <laughs> तर चला जाऊ द्या, काय नाही, देव परमेश्वर.
मम्मी, दोन दूध आहे.
दोन दूध नाहीये, एकात दूध आहे आणि एकात पाणी आहे.
मला पाणी पीना है.
ये देखो.
शुभरात्री सगळ्यांना. चला या मस्तपैकी जेवण करायला.
फिल्म बढ़िया ना लगता है बहुत.
ज्योतबत्ती आपली झालेली आहे बरं का, मस्त.
चाहे कोई सी हो तो है.
सकाळी मला उपास होता ना, त्या हिशोबाने मी ह्या का इथं वेपर्स ते द्राक्षी थोडासा हे भोग लावला होता. आणि आता आता आपल्या हे मस्तपैकी रिशूचं चाललंय पाणी भरायचं प्यायसाठी आहे ना रिशू, हाय करते.
हाय.
ह्या का मस्तपैकी कढी बनवलेली आहे. तर कढी तुम्हाला माहितीच आहे. ह्या का अशी छानपैकी कढी बनवलेली आहे.
मस्त भात बनवलेला आहे पातेलभर आणि रोट्या बनवल्या टोपलभर. तर आजचं आपलं असं जेवण आहे. रोहन बसलेला आहे हे काय जेवायला.
हाय, या जेवायला सगळेजण.
चाललंय रोहनचं पण.
एकच नंबर जेवण झालंय.
झालंय स्वयंपाक. आणि इकडं ऋषीचं पण आता जेवायचीच तयारी चाललेली, पण त्याची टीव्हीची जास्त तयारी असते. कांदा कापणार कोण माझं कांदा?
आहे आहे हो.
करले ना करले. हा धर रे कांदा, कांदा काप जरा. कांदा झणझणीत बनवली जरा आज कड्डी.
रिमोट हाथ मारते चैनल चेंज कर गया था बाहर.
पिणे.
कब से एवढं थोड़ी देर वो देखते.
के?
क्यों देखते हैं? इतनी फोन देखा था ना तू.
बढिया है भाई, थम अपना लागे रहो देख म्हणे तर असेच करतात ही पोरं, काय करू मी ह्या पोरांचं.
आ रही है.
ऍड भी देखनी जरूरी हो गया है.
पकोडे की
पण बघायची जर असते ना मम्मी.
हम्म?
ऍड ऍड पण बघायची होती असते ना.
हा असते.
काय किती नाही है.
या हा, हो, तिथून आणली आतमधनं. का रे रिशू, तुला तूप लावायचं का सर रोट्यांना?
नको.
नको ना, मग देऊ का असेच?
अशी ते मला अशीच खा, अशीच खा.
भात पण घ्यायचाय, मी राईस बनवलेला आहे.
मम्मी, राईस बनवलेला आहे का?
हा हा, बनवला.
मला चपाती जास्त नको.
नाही देत, थोडीच घे. चला, रिशूचं वाढलंय जेवण. धर बाबा.
मी फोन आपला आयफोन 16 प्रो मॅक्स चार्ज लावतोय मी.
देखाव आयफोन, दिखा तुझा.
iPhone 16 Pro Max.
हा का ऋषीचा iPhone
16 Pro Max.
हा, हे ऋषीचा फोन आहे बरं का.
लावतोय मी.
हा, कोणाला माहित नसेल तर माहिती करून घ्या, ऋषीचा फोन आहे तो. रोहन, तुला हेच देऊ का ताटात? हा, आता हे आहे ना कोथमिरीची आहे. कोथमीर टाकली, कापली होती ह्याच्यात मी. अरे ना चावळ लिहिली अपने आप. हा. नाही बाई, पकोडे पकोडे पकोडे.
बस मम्मी.
पकोडे ज्यादा नाही देऊ.
बस बस, तेवढाच.
रिशू, तुला कमी असेल ना तर पकोडा अजून घे बाबा. चला, अगदी मस्तपैकी हे रोहनचे ताट केलेलं आहे मी. असं चमचा ठेवावा लागतो. हे रोहनचे तूप लावायला लागलाय रोट्यांना, बघा तूप. हे बघा. हे तूप दाखव रे, दाखव तूप. ह्या काय तूप आहे, मस्त म्हशीचं तूप आहे बरं का हे, अगदी गावरान.
एकच रोटी घेतली काय? भात पण घ्यायचंय पण. हा, चला आता अशा प्रकारे जेवण चाललेलं आहे. रिशू हा मंदिरमध्ये थोडस एक घास ठेवावा लागेल, कारण हे फळ फ्रूटचं आहे ना, हे आता खाली ठेवून आणि दुसरं हे कर.
काय या सगळे जेवायला.
चला आता
भाजी की रोटी दे मुझको.
चाललंय मस्तपैकी जेवणाचं आमचं. फळ फ्रूटचं ते इकडे घे, इकडे आणते ते दे फळ फ्रूटचं इकडं
इधर दे थोडा. वो करो.
सकाळचं तेच दे, त्यातच देते मी तुला. हे बघा, हे होय सकाळचा आपण भोग लावलेला मंदिरातला. तर आता हे मंदिरातला भोग आपले पक्षी खात्यात सकाळी. हे बघा, सकाळी हे चिप्स आणि हे थोडीशी मोतीचूरचा लाडू आहे आणि हे कलाकंदची नाही ते पांढरी बर्फी असते ती आहे. आणि हे काय आहे रे, अंगूर, अंगूर, हा अंगूर, द्राक्षे. तर हे सकाळी पक्ष्यांसाठी तिथंच ठेव खाली, ठेव खाली पक्ष्यांना सकाळी टाकायला. आणि ह्याच्यामध्ये आहे ना आत्ताचा भोग लाव प्रसाद धरते. चला मस्तपैकी भोग लावायचं चाललेलं आहे रिशूचं, है ना. मस्त मंदिरचं पण झालेलं आहे बरं का आपलं, छानपैकी पाणी वगैरे पण ठेवलेलं आहे बघा. हा का, तर असं आपलं जसं पण साधं सिंपल काय असेल ना ते पहिले देवापासून ह्या बघा लावला भोग. पाया पड. हा, या मग चला, लय मोठा व्हिडिओ होतोय. आणि तुझं आता तू सांग की रे कसं झालं. हे बघा केस, ह्या का रोहनची केस, ह्या का, ह्या का, ह्या का कानात सुद्धा गेले पोराच्या.
आता खा. के कलर
काय करावं.
सॅटरडे ना होली है.
आज रोहनच्या बायकोने रोहनच्या नाव <laughs> रोहनच्या बायकोने रोहनच्या नावाची मेहंदी काढली आज.
एकच नंबर म्हणलंय.
काय मेहंदी
नाही कधी
जेवण नाही म्हणत कडी कडी. तर आज रोहनच्या बायकोने रोहनच्या नावाची मस्त हातावर मेहंदी काढलेली आहे. असं नाव काढले, एक तर हातावर रोहन आणि खाली प्रीती लिहिलेलं आहे. काय मग रोहन? हा मस्त नाव पण मस्त आहे म्हणतोय त्याचं म्हणायचं बघा, खुश बघा त्या तोंड बघा.
मस्त.
<laughs> आता ऋषीने, ऋषीच्या बायको, ऋषू, हा ऋषीच्या बायकोने पण काढली एका हातावर मेहंदी मस्त पैकी. पूजा आणि ऋषी नाव टाकले तिने हातावर. तर तिने आज फोटो पाठवले होते मला, म्हणली मम्मी आम्ही ना मेहंदी काढणार आहे. तर कारण का त्यांची कपडे पाठवले होते ना मी का त्या ह्यांचा सुपारी फुटली त्या दिवशी रोक्का.
एकच
छान झाली आहे ना? रोक्का केला ना त्या दिवशी. तर त्या दिवशी मी मग त्या पोरींचे पण कपडे पाठवले होते, साडी वगैरे काय असतंय ते, साडी, बांगड्या, अजून लिपस्टिक, नखपालीस, सुहागणचं जेवढं सामान असतं ना, बांगड्या वगैरे मी सगळं पाठवलं होतं, मेहंदी. तर त्यांनी आज ह्यांच्या नावाची मेहंदी पण काढली, कारण आता त्या पोरी सुना आपल्या झाल्यात ना आता, त्याच्यामुळे त्यांना काढणंच भाग आहे. तर आज त्यांनी केलं. तर चला आता लय मोठा व्हिडिओ होतोय. हा, तर चला सगळ्यांनी घ्या काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. है ना रिशू, रोहन? चल तर बाय करते.
बाय.
बाय.
घ्या सगळ्यांनी काळजी.
घ्या सगळ्यांनी काळजी.